नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. आपल्या घरामध्ये म्हणतात ना शांतता असेल, Happiness असेल, तर असं म्हटलं जातं की त्या घरामधलं वास्तूसुद्धा चांगलं आहे आणि त्या घरामध्ये सदैव लक्ष्मीचा वास असतो. पण असं होतं का? नाही. कारण मी नेहमी बघत असते. आज मी जेव्हा कोणाची अपॉइंटमेंट घेते या वास्तू व्हिजिट घेते तर समोरच्याचा हाच प्रश्न असतो की ताई आमच्या दोघांचंच घरामध्ये पटत नाही, बाकी तर सासरचे खूप दूर राहिले, कारण आमच्या दोघांमध्ये खूप असं म्हणा की इतके वाद होतात की भरपूर दुरावा आलेला आहे. मी काही सांगायला गेली तर माझ्या मिस्टरांना पटत नाही, मिस्टर काही सांगायला गेले तर घरच्या लक्ष्मीला म्हणजे घरच्या स्त्रीला ती गोष्ट पटत नाही. मग अशा वेळेस काय करायला पाहिजे? तसं तर कुंडलीनुसार तुमच्या दोघांचा मंगळ जर खूप मंद असेल तर अशा वेळेस या गोष्टी होतात. शुक्र चांगला नसेल तर भरपूर काही गोष्टी होतात, है ना. तुमचे काही काही लेडीज मला म्हणतात की माझ्या विरोधात घरच्यांनी लग्न लावून दिलं या मी लव्ह मॅरेज केलं पण तरी जेवढं पाहिजे तेवढा Happiness नाही आहे, तर काय करायला पाहिजे? बघा, तुम्ही अरेंज करा या लव्ह करा, पण शेवटी विवाह म्हणजे अशी गोष्ट आहे की तुम्हाला उन्नीस बिन्नीस राहणार आहे. राम आणि सीताचे जरी 36 गुण मिळाले तरी बिचाऱ्या सीतेला वनवास गाठावा लागला ना. तिने थोडी ना विचार केला होता की मी रामासोबत, ज्याला राजा म्हटलं जातं अयोध्येच्या, त्याच्याशी विवाह केला आणि मी त्याच्यासोबत अयोध्येच्या गादीवर बसेल, पण तिच्या प्रारब्धात वनवास लिहिलेला होता, तरी ती वनवास काटायला गेली ना. यालाच तर म्हणतात ना की तिच्यामध्ये काय होतं, सत्यत्व होतं. की आपण एखाद्याला म्हणतो की समोरचा खूप टेशी आहे, सरळ पाहिजे याला, याच्यामध्ये खोटेपणा नाही. तेच जे सत्य असतं ना तेच त्या जुन्या लोकांमध्ये होतं. आजच्या काळामध्ये नाही आहे. एक जण काय बोलतो, दुसरा काय बोलतो, कोर्टापर्यंत जातात. मग अशा भरपूर काही प्रॉब्लेम्स आहे. जर आपल्या घरामध्ये Happiness आहे, नवरा बायकोंचं पटत नाही आणि लक्ष्मी आणि विष्णूचा जोडा म्हटला जातो नवरा बायकोंना, पण तरीही तुमचं पटत नाही, मनासारखं होत नाही, तर काय करायला पाहिजे? शुक्रवार दिवशी या तुम्ही गुरुवारीही हा उपाय करू शकता. तुमच्या बेडरूममध्ये जिथे हजबंड वाईफचं पटत नाही तिथे दो हंसो का जोडा, तुम्ही ऐकलं असेल ना, हंस, हंसचा जोडा, याला प्रेमाचं प्रतीक म्हटलं जातं. त्यांची दोघांची चोच असतं एकमेकांना आणि जोडा इझिली मार्केटला मिळतात, खूप सुंदर सुंदर मूर्त्या मिळतात. या तुम्ही त्याचा फोटो सुद्धा तुमच्या बेडरूममध्ये तुम्ही लावत आहे. कुठे लावायचा आहे? पूर्व किंवा उत्तरेला तुम्ही लावत आहे तर खूप चांगलं काम करेल. जिथे तुम्ही झोपत आहे तुमच्या तिथे समोर असलं पाहिजे, तुमचं लक्ष गेलं पाहिजे, म्हणजे जोडा लावायचा आहे. सेकंड, पॅरोट म्हणजे पोपट. पोपटचे सुद्धा तुम्ही जोडीमध्ये असलेला ते सुद्धा लावू शकतो. पोपट किती गोड बोलतो ना, तुमचा पार्टनर सुद्धा तुमच्याशी गोड बोलेल, हा ना. मग अशा प्रकारे जेव्हा आपण जोडीने कोणतीही गोष्ट करत आहे या आपण जोडीने पक्षींना ठेवत आहे तर ते विष्णू आणि लक्ष्मीसारखं काम करतात, म्हणून सांगत असते. आणि प्लस त्याच्यासोबत मी खूप प्रॅक्टिकली आहे, आपला स्वभाव सुद्धा बदला. आपण कुंडली वगैरे तर हे तर बघत आहे, काहीच हरकत नाही, मी तुम्हाला गाईड करण्यासाठीच बसली आहे, पण प्लस स्वभावातही फरक पडा. समोरच्याला थोडं तुम्हाला झेलावं लागेल, तुम्हालाही त्याला झेलावं लागेल, है ना.
समोरचाच ठेका थोडी ना घेतलाय की नेहमी मीच हिचं सहन करायचं, तुम्हालाही काही ना काही सहन करावं लागेल, तेव्हाच संसार चालतो. तुम्ही म्हणणार वाद नाही आणि एकदम मस्त घरात चाललाय, तर त्याला संसार कधीच म्हणत नाही. संसारामध्ये वाद थोडे असायलाच पाहिजे, तेव्हाच प्रेम वाढतं. तुम्ही सहन करा, समोरचाही सहन करेल. हा व्हिडिओ कसा वाटला आणि आणखी तुम्हाला काय अपेक्षित आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. आजकाल कमेंट बॉक्समध्ये तुमचे म्हणजे खूप चांगले कमेंट येत नाही आहेत. खूप जण म्हणतात की ताई नोकरीचा व्हिडिओ याचा, मी भरपूर आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केले आहे, प्लेलिस्टमध्ये जा आणि बघा आणि लाभ घ्या.